नाशिकमधील बली मंदिर रासबिहारी स्कूल लिंक रोड येथे असणारा हा सुंदर प्रोजेक्ट बघू शकता. बिल्डिंगचे एलिव्हेशन बघू शकतात. पूर्णपणे ready possession, 2 BHK, 3 BHK, allotted parking, CCTV, solar देखील या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळेल. देण्यात आलेली ही लॉबी आपण बघू शकतात. प्रत्येक फ्लोअरला चार फ्लॅट आहे. पूर्व पश्चिम फेसिंग असलेले फ्लॅट. 2 BHK 905 square फीटचा फ्लॅट मिळणार आहे फक्त 33 लाखामध्ये, खरेदी खर्च सोडून. हा सॅम्पल फ्लॅट जो बनवण्यात आलेला आहे. लिव्हिंगचा स्पेस, लिव्हिंगला अटॅच बाल्कनी, बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता, किती मोठी बाल्कनी या 2 BHK फ्लॅटमध्ये मिळते. देण्यात आलेला किचनचा स्पेस, किचन बघू शकता, किती सुंदररित्या किचन डिझाईन करण्यात आलेला आहे. वापरण्यात आलेली प्रत्येक गोष्ट अतिशय ब्रँडेड, प्रीमियम या 2 BHK फ्लॅटमध्ये आपणास बघायला मिळेल. या फ्लॅटमधील हा पहिला बेडरूम बघू शकतात. बेडरूमची साईज देखील स्टँडर्ड साईज आहे. बेड बसल्यानंतर देखील बरीच जागा आपणास इथे मिळते. यानंतर हा मास्टर बेडरूम बघू शकतात. अतिशय प्रीमियम आणि खूपच चांगली फिनिशिंग असलेले हे फ्लॅट्स आपणास नाशिकमधील बलिमंदिर या परिसरामध्ये बघायला मिळेल. जर तुम्ही 2 BHK flat बघत असाल तर एकदा या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करा. नक्कीच हे फ्लॅट्स तुम्हाला आवडेल.